आपल्याला बकऱ्याची कलेजी आहे ते शिजवून घ्यायचं आहे. यासाठी मी वाटण केलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर, 1.5 इंच आले, 7 ते 8 लसूण आणि 6 कांदे आणि अर्धी वाटी खोबरं याचं मी मालवणी वाटण करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये कलेजी काढून घ्यायची, फ्रेश कलेजी आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक लहान चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक लहान चमचा मालवणी मसाला आणि तोच चमचा आपण गरम मसाला घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्ता घालायचे आहे, हिरवी मिरची घालायची आहे, कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे आणि त्याचमध्ये तेल घालायचं आहे. आणि आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते 5 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. तव्यावर तेल टाकायचं आहे, थोडंसं कांदा टोमॅटो टाकायचं आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि नरम होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. कांदा नरम झाल्यावर आपल्याला मॅरिनेट केलेलं जी मटणाची कलेजी आहे ती घालायची, व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि व्यवस्थित शिजण्यासाठी त्यामध्ये अर्धा पेला पाणी घालायचं आहे. त्यानंतर 5 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर कलेजी जवळजवळ शिजलेली असेल. हे बघा, अशी चाकूने जराशी कट करून बघायची आहे. हे बघा, ती शिजलेली आहे. फोड शिजल्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे वाटण घालायचे, जे मगाशी मालवणी वाटण दाखवलेलं आहे ते घालायचं आहे आणि वाटण शिजेपर्यंत आपल्याला असं ढवळून घ्यायचे आहे. जवळजवळ 5 ते 10 मिनिटं लागतात. त्यामध्ये आता कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित कलेजी तयार झालेली आहे. हे बघा, कलेजी मसाला एकदम छान तयार झालेला आहे. या कलेजी मसाल्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.